आपण पाहताय maymauli news channel. पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी. आळंदी देवाची तालुका खेड जिल्हा पुणे येथे संत ज्ञानेश्वर महाराजांचा सातशे एकोणतीसवा संजीवन समाधी सोहळा आनंदमय वातावरणात संपन्न झाला. सदरील सोहळा हा दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाला होता. दरम्यान त्याचा मुख्य दिवस हा दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. सुरुवातीला दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हैबतबाबा पायरी पूजनाने सोहळ्याला सुरुवात झाली. सदरील संजीवन समाधी सोहळ्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील हजारो माऊलीच्या भक्तांनी सहभाग घेतला होता. त्यामुळे आळंदी शहर हे अगदी गजबजून गेले होते. आळंदी येथे दोन हजार पंचवीस सालातील श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळा हा मोठ्या भक्तिभावाने पार पडला. यावेळी लाखो भाविक भक्त आळंदीत दाखल झाले होते. यावेळी हरिभक्त परायण सोपान महाराज घोटकेकर व हरिभक्त परायण ज्ञानेश्वरी महाराज अनुपवाडी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर यांनी आमच्या चॅनलला दिलेल्या प्रतिक्रिया आता आपण ऐकूया. maymauli news चॅनलसाठी आनंद पाटील, श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
आपलं नाव काय आणि आपण कुठून आलोत माऊली?
मी सोपान महाराज घोटका, तालुका लोहा, जिल्हा नांदेड इथून आलेले आहोत.
आपण वारीचं महत्व काय आहे आणि किती दिवसापासून येता इथं, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा आणि काय आनंद मिळते तुम्हाला वारीमध्ये?
माऊली, या वारीमध्ये वडिलांच्या जवळजवळ पन्नास साठ वर्ष वर्ष त्यांच्या, माझी चाळीस पन्नास वर्ष वारी आहे. पन्नास वर्ष झाले वारीमध्ये जो आनंद मिळतो, प्रपंचामध्ये संसारामध्ये जे मिळत नाही ते इथं माऊलींच्या चरणाजवळ मिळतंय. समाधान मिळते, शांती मिळते. म्हणूनच इथं आम्ही दरवर्षी समाधी सोहळ्याला येत असतो.
रामकृष्ण हरी माऊली.
राम.
मी आपलं नाव ऐकून आहे, की- कीर्तन वगैरे करता तुम्ही अनपवाडीचे आहे, ऐकून आहे आम्ही. मी शिकाऱ्या गावचा आहे. maymauli news channel पत्रकार, आपलं न्यूज चॅनल आहे. तरी आपण वारी आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या संदर्भात दोन गोष्टी माहिती सांगावी वारकऱ्याला.
सर्वांना रामकृष्ण हरी. ज्ञानोबारायाच्या सातशे एकोणतीसव्या संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त सर्व वारकरी आपला संसार बाजूला सारून ज्ञानोबारायाला समाधी देण्याकरता सर्वजण उपस्थित आहेत. ज्ञानोबाराय हे एक असे संत आहेत. ज्ञानोबारायाचा सोहळा या वै आपल्याच लोकांमध्ये नाही तर तुको ज्ञानोबारायाचा सोहळा तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, साधूचा सोहळा अख्ख्या त्रिभुवनामध्ये साजरा होत असतो. आणि माऊली आणि आळंदी म्हणजे एक वारकऱ्याचा हृदयाचं स्थान आहे. इथं आल्यानंतर माऊली हे प्रत्येकाला माय अशी भूमिका दाखवत असतात. कारण नाथबाबा म्हणतात ना, ज्ञानोबाराय म्हणजे कोण आहेत? ज्ञानाबाई माझी अनाथाची माय.
एखाद्या व्यक्तीला जगानं टाकून द्यावं आणि ज्ञानोबराने जवळ घ्यावं म्हणजे अनाथाची माया आहे. इथं कोणत्याही जरी उद्देशानं आला तरी भलती या भावे शरण जाता भेटी आणि पाडी तसे तुटी जन्मव्याधी. माऊलीचा सोहळा पाहण्याकरता तर आपण आलोताच, पण तेहतीस कोटी देवता देखील या ठिकाणी हजर आहे. मोठे मोठे ब्रह्मादी सगळे सगळेजण ऋषी सिद्ध साधक मुनी सर्वजण माऊलीचा सोहळा साजरा करतात.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.